आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित एनडीएने जोरदार कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. भाजपने एकट्याने तब्बल 89 जागा मिळवल्या, तर संपूर्ण एनडीए आघाडीचा आकडा 202 जागांपर्यंत जाऊन पोहोचला. एनडीएच्या विजयाचा जल्लोष सुरू असतानाच विरोधकांनी निवडणुकीआधी महिलांना वाटण्यात आलेल्या 10,000 रुपयांवरून टीकेची झोड उठवली आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांना खरमरीत शब्दांत सुनावले होते. आता केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही याच सुरात भूमिका व्यक्त होताना दिसत आहे. त्यामुळे त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. एका बाजूला बिहार निवडणुकीत भाजपला भरघोस यश मिळाले, तर महाराष्ट्रात राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी भाजपकडे झुकताना दिसत आहेत. दुसरीकडे बिहार निवडणुकीत 14 जागांवर उमेदवार उभे करणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. इतकेच नव्हे, तर अनेक ठिकाणी त्यांच्या उमेदवारांना नोटापेक्षाही कमी मते मिळाल्याची स्थिती आहे. स्वतः अजित पवारांनाच बिहारमध्ये त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत याची पुरेशी कल्पना नव्हती, अशी टीकाही केली जात आहे. दरम्यान भंडाऱ्यात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या वक्तव्यामुळे नवे राजकीय वारे वाहू लागले आहेत. कोणी स्वतःला बाहुबली समजू नका आणि त्यामुळे तो नक्कीच निवडून येईल असंही समजू नका, अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्ष इशारा दिला. बिहार निवडणुकीपूर्वी सरकारकडून योजनेच्या नावाखाली महिलांना 10,000 रुपयांचे वाटप करण्यात आले होते आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला, अशी टीका विरोधकांकडून होत असतानाच पटेल यांच्या या वक्तव्याने अधिकच चर्चा रंगवल्या. प्रफुल्ल पटेल पुढे म्हणाले, कोणी स्वतःला बाहुबली समजत असेल तर ते भ्रमात आहेत. किती बाहुबलींना आम्ही निवडून आणलं आहे हे आम्हाला माहीत आहे. निवडणुकीसाठी पैसे नक्की लागतात, जेवढे लागतात तेवढे खर्च करावेच लागतात, पण फक्त पैशाच्या जोरावर कोणी निवडून येत नाही. लोक पैसे घेतात, पण मतं मात्र जिथे द्यायचे ठरवतात तिथेच देतात. समजने वालों के लिए इशारा काफी आहे. कोणत्याही पक्षाचे किंवा नेत्याचे नाव न घेता त्यांनी दिलेला हा टोला आता सर्वच पातळ्यांवर उचलला जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट करताना पटेल म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक स्वतंत्र ओळख आहे. महायुतीत असलो तरी आपली वेगळी विचारधारा आणि भूमिका कायम आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांना मानणारा आणि सर्वसमावेशक राजकारण करणारा हा पक्ष आहे. त्यामुळे मतदार जेव्हा मतपत्रिकेवर आपले नाव आणि चिन्ह पाहतील, तेव्हा नैसर्गिकपणे ते आपल्याकडे ओढले जातील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.